माझं नाव साई. मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल, पेंडूर. मी मधल्या सुट्टीत सहभागी होण्याची ही माझी दुसरी वेळ. माझा मधल्या सुट्टीचा प्रवास सुरू झाला तो म्हणजे 23 तारीख, बुधवार. पहिल्याच दिवशी दादांनी आम्हाला the go getter प्रवृत्ती असते तरी काय यासाठी एक स्टोरी सांगितली आणि फक्त सांगितलीच नाही तर ती घटना आमच्या डोळ्यासमोर हुबेहूब उभी केली. यातून आम्हाला जबरदस्त असा कॉन्फिडन्स मिळाला. दुसऱ्या दिवशी दादांनी आमची मायसेल्फ या विषयावर प्रॅक्टिस घेतली, म्हणजे स्पीच घेतलं. या स्पीचमध्ये दादांनी आम्हाला भाषण कौशल्य शिकवले. आम्ही दुसऱ्या दिवशी उत्कृष्ट असे सर्वांनी स्पीच दिलं होतं. तिसऱ्या दिवशी दादांनी आम्हाला ध्येय निश्चिती कशी करावी, त्याच्या किती पायऱ्या असतात, त्याच्यात गोल कसे लिहावे याविषयी माहिती दिली होती. यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. त्याचबरोबर दादांनी आम्हाला 9 दिवस सतत नवनवीन गोष्टी शिकवल्या, आमच्याकडून नवनवीन ॲक्टिव्हिटीज करून घेतले, आम्ही न अनुभवलेले नवनवीन गेम्स खेळायला दिले.
किती टक्के गावले? 72.
त्याबद्दल दादांचे खूप खूप धन्यवाद.
72. 72.
तुम्हा सर्वांचेही खूप खूप धन्यवाद.